लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे साहित्य उपेक्षित वंचित समूहाचे व्यथा मांडणारे होते, असे प्रतिपादन सेवानिवृत्त कर्नल सुरेश पाटील यांनी केले. पँथर आर्मी स्वराज्य क्रांती सेनेच्या वतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे जयंती महोत्सव 2024 निमित्त लोकशाहीर अण्णाभाऊ साठे गौरव पुरस्कार वितरण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. हा पुरस्कार वितरण सोहळा 1971च्या भारत पाक युद्धामध्ये शत्रूच्या हल्ल्यात जखमी झालेले निवृत्त सेनानी कर्नल सुरेश पाटील यांच्या हस्ते विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या व्यक्तींचा सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. हा पुरस्कार सोहळा संघटनेचे संस्थापक राष्ट्रीय नेते फिरोज मुल्ला सर यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आला. या सोहळ्याला प्रमुख उपस्थिती म्हणून संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष संतोष आठवले उपस्थित होते. रविराज ऐवळ, संपादक दैनिक अप्रतिम, लतेंद्र भिंगारे (कराटे), सलीम शेख (शिक्षण), मनोज सूर्यवंशी (सामाजिक), विशाल जाधव (सामाजिक), गणेश गुंजी (सामाजिक), पैलवान गायत्री जाधव (कुस्ती), नरेश बनसोडे (सामाजिक), इतर अनेक व्यक्तींना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. या सोहळ्याला अशोक कांबळे, जनरल सेक्रेटरी, लोक जनशक्ती पार्टी, मेहबूब सर्जेखान, मुख्य संपादक, प्रेस मीडिया लाईव्ह, गोसिया खान, महिला प्रदेशाध्यक्ष, छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेड, अरुण भिंगारदिवे, संस्थापक अध्यक्ष, शिवशक्ती भीमक्रांती, रफिक कुरेशी, अल्पसंख्याक विकास महासंघ, चांदभाई जयसिंगराव कांबळे, नितीन घावट, पुणे जिल्हा महिला अध्यक्षा वैशाली शिंदे, छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेड आदी मान्यवर उपस्थित होते. विशेष उपस्थित म्हणून महिला प्रदेश अध्यक्षा मीरा बहर मुंबई, प्राचार्य अरुण मेढे, प्रदेश उपाध्यक्ष मुंबई, महिला प्रदेश कार्याध्यक्षा सिंधू तुळवे, महिला प्रदेश संघटिका ज्योती झरेकर, पुणे शहर महिला अध्यक्षा विजया खटाळ, पालघर महिला अध्यक्ष ज्योत्स्ना मंत्री उपस्थित होते. या पुरस्कार सोहळ्याचे आयोजन प्रदेश सदस्य रईस खान, पुणे शहर अध्यक्ष संदीप शेंडगे, पुणे शहर कार्याध्यक्ष हासिम खान यांनी केले.
जयंतीनिमित्त या पुरस्काराचा आयोजन करण्यात आलेलं आहे. नेहमी आपल्याला महापुरुषांच्या विचारावर काम करायची गरज आहे आणि त्या अनुषंगाने जयंतीच्या माध्यमातून त्यांच्या विचाराचं जागर आणि आपले स्वतःचे अनुभव ह्यातून आपल्याला एक माणुसकी, राष्ट्रीय एकात्मताचा संदेश देण्याचा प्रयत्न ह्या सगळ्या पुरस्काराच्या माध्यमातून होत आहे. आणि विशेष म्हणजे की आज कर्नल सरांचा सुद्धा वाढदिवस आहे आणि ते कधी साजरा करत नाही, पण म्हणलं सर चला कमीत कमी तुमचा अनुभव आणि तुमचा वाढदिवस आहे तरी लोकांना तरी कळेल, कारण देशासाठी जीव ओतून टाकणारा व्यक्ती त्याचा वाढदिवस खरं म्हणजे साजरा झाला पाहिजे. परंतु आमचं असं भाग्य आहे की काही लोक देशासाठी बी काम करत नाही, समाजासाठी बी काम करत नाही, जनतेसाठी बी काम करत नाही, परंतु त्यांचा वाढदिवस खूप मोठा साजरा होतो. असं काय हरकत नाही, प्रत्येकाचं जगण्या
असणाऱ्या लोकांचं जे गौरवशाली तुम्ही सत्कार घेताय त्याबद्दल खूप आभार, त्यांचे दाद घेताय त्यांच्या कार्याचे त्याबद्दल. त्यानंतर श्री दिलीप शंकर सर हे कोल्हापूर जिल्ह्यात, म्हणजेच माझे काका कोल्हापूर जिल्ह्यामध्ये प्रशासकीय अधिकारी म्हणून काम करतात. तर त्यांच्या तुम्ही आणि तसेच विविध क्षेत्रामधील लोकांची जे तुम्ही कार्याची दाद घेतली त्याबद्दल खूप तुमचे आभार.
प्रेस मीडिया लाईव्ह या वृत्तपत्राचे संपादक सर्जे खान साहेब, त्याचबरोबर आमचे मित्र दैनिक अप्रतिमचे संपादक जे जयसिंगपूरहून आलेत त्यांचंही या ठिकाणी स्वागत करतो. त्याचबरोबर दलित महासंघाचे पश्चिम महाराष्ट्र सरचिटणीस नितीनजी घावट आणि आपल्या सगळ्या या पॅन्थर आर्मीच्या महिला आघाडीच्या ज्योतिताई झरेकर मॅडम, सिंधुताई तुळवे मॅडम, त्याचबरोबर विजयताई खट्याळ, आपले लक्ष्मीकांत कुंबळे, कोल्हापूरहून आलेले माझे मित्र कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष आदरणीय जयश्रीराव कांबळे साहेब आणि त्याचबरोबर या पत्रिकेत जे जे नावं आहेत अद्याप काही लोकांची या ठिकाणी गैरहजर आहे आणि उपस्थित सर्वजण. परत एकदा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्तानं हार्दिक शुभेच्छा. आपण हा आमची जरी ही संघटना जरी छोटी असली तर आम्ही नेहमी जे मानवतावादी महापुरुषांचे विचार तळागाळामध्ये रुजवण्याचं काम हे पँथर आर्मी स्वराज्य क्रांती सेना करत असते. विविध क्षेत्रामध्ये ज्यांनी योगदान दिलं अशा सर्व महनीय अशा महापुरुषांची जी जयंती आहे ती जयंती आम्ही आवर्जून साजरी करत असतो. कोल्हापूर असेल, या ठिकाणी पुणे असेल, मुंबई असेल, वेगवेगळ्या ठिकाणी आपले हे कार्यक्रम असे होत असतात. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं समाजातल्या उपेक्षित वंचित घटकांसाठी या ठिकाणी प्राध्यापक अरुण मेढे सर, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष यांचेही स्वागत करतो. मुंबईहून आले ते. तर अशा पद्धतीनं आपण नेहमी अशा समाजातल्या उपेक्षित वंचित घटकासाठी जे लोक लढतात, जे संघर्ष करतात आणि लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी ते अहोरात्र झटतात, अशा लोकांचा या ठिकाणी आपण नेहमीच आदर, सत्कार, सन्मान हे करत असतो आणि आमचं ते प्राथमिक ध्येय आहे. या स्थानिक राज्यकर्त्यांनी त्यांचं वृत्तपत्र बंद करावं, बंद पडावं ह्यासाठी RNA कडे धाव घेतली.
म्हणजे एक दलित समाजातला, एक मातंग कुटुंबातला, एक गरीब कुटुंबातला एक पत्रकार संपादक होतो आणि या व्यवस्थेवर म्हणजे हल्ला करतो. जसं अण्णाभाऊ साठेंनी सांगितलंय त्या पद्धतीनं अण्णाभाऊ साठेंचे विचार, बाबासाहेबांचे विचार, महात्मा फुलेंचे विचार घेऊन जाणारे अशी जी मंडळी आहेत या मंडळीला पाठबळ देण्याचं काम पँथर आर्मी स्वराज्य क्रांती सेना करते. अजून त्यांचं बहुत म्हणजे भरपूर कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे. त्यांचे एक एक आर्टिकल्स जर तुम्ही बघितला, त्यांचा PDF रोज येतो, तर ते या व्यवस्थेला हादरे देणारे आहेत. त्याच पद्धतीनं आता जे हजारे साहेब आहेत ते सुद्धा आमचे कोल्हापूरचे आहेत, त्यांचं खूप मोठं काम आहे आणि ते प्रशासकीय अधिकारी आहेत. आपले जे काय म्हणतात त्याला पोलीस दलातले होमगार्ड्स.